M H बावन्न न्यूज, आवाज जनतेचा.
मेहुणबारे पोलिसांची मोठी कामगिरी, मोटारसायकल चोरी टोळीचा पर्दाफाश, तिघे आरोपी अटकेत, नव्वद हजारांच्या तीन दुचाकी जप्त. चाळीसगाव प्रतिनिधी. मेहुणबारे पोलीस स्टेशनने मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा यशस्वी छडा लावत चोरट्यांच्या टोळीला जेरबंद केले आहे. पोलिसांनी तांत्रिक तपास व गुप्त माहितीच्या आधारे तीन आरोपींना अटक करत चोरीस गेलेल्या एकूण तीन मोटारसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे परिसरातील वाहन चोरीच्या घटनांना मोठा आळा बसण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दरेगाव व वरखेड परिसरातून दिवसा दोन मोटारसायकली चोरीला गेल्याची तक्रार मेहुणबारे पोलीस स्टेशन येथे दाखल झाली होती. त्यानुसार गो क्रमांक झिरो सात दोन हजार सव्वीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक गठीत करून तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान दादू संजय सोनवणे, वय एकोणीस, राहणार दरेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. पुढील तपासात सुलतान सलीम शहा, वय बत्तीस, राहणार दहिवेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे याला अकरा फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली. चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार औंदाणे येथून विलास दत्तू पिंपळसे, वय तीस, राहणार औंदाणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक याला तेरा फेब्रुवारी रोजी अटक करून Hero H F Deluxe motorcycle जप्त करण्यात आली. या कारवाईत एकूण सुमारे नव्वद हजार रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. आरोपींनी संघटितपणे चाळीसगाव तालुक्यात चार मोटारसायकल चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले असून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे बारा अन्वये अतिरिक्त कारवाई करण्यात आली आहे. लवकरच न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या धाडसी कारवाईत पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, विकास शिरोळे तसेच पोलीस कर्मचारी मोहन सोनवणे, गोकुळ सोनवणे, मिलिंद कुमावत, विनोद बेलदार, राकेश काळे आणि प्रशांत खैरे यांनी मोलाची भूमिका बजावली. जी अधिक अपडेटसाठी पाहत रहा M H fifty two news live.